जिंतूर विधानसभेचे आमदार मेघना दीदी साकोरे बोर्डीकर व पाथरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश दादा विटेकर यांना महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये समावेश करण्यात यावा. महाराष्ट्राचे भाजपचे गटनेते देवेंद्रभाऊ फडणवीस, राष्ट्रवादीचे गटनेते अजितदादा पवार यांच्याकडे दोघांचीही परभणी जिल्ह्यातून राज्यमंत्री किंवा कॅबिनेट मंत्री देऊन परभणी जिल्ह्याचा सन्मान करावा अशी मागणी राष्ट्रीय गोसेवक नितीन जाधव गोगलगावकर. आज वीर वारकरी सेवा संघ महाराष्ट्र प्रणित राष्ट्र जन फाउंडेशन परभणी या दोन्ही सामाजिक व धार्मिक संघटनेच्या वतीनं परभणी जिल्ह्यातील मागील वीस वर्षापासून परभणी जिल्ह्याला मंत्रिपद नाही. कोणत्याही पक्षाचे सरकार आलं तर परभणी जिल्ह्याला मंत्रिपदापासून वंचित ठेवलंय, तर येणाऱ्या सरकारमध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका संपल्या. महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये आता मंत्रिमंडळ मुख्यमंत्री यांची निवड होणार आहे आणि मंत्र्यांचाही विस्तार होणार. त्यामध्ये परभणी जिल्ह्याला परभणीचा पालकमंत्री मिळावा. भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या दोन पक्षांचे प्रतिनिधी परभणी जिल्ह्याला मिळाले. जिंतूर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या नेत्या मेघना दीदी साकोरे बोर्डीकर या दुसऱ्यांदा आमदार म्हणून विजयी झाले. तसेच पाथरी विधानसभा मतदारसंघातून प्रथमच आमदार म्हणून निवडून आलेले राजेश दादा विटेकर यांनाही राष्ट्रवादीच्या कोट्यामधून राज्य मंत्रिमंडळात समावेश करून परभणी जिल्ह्याला महायुती सरकारनं परभणी जिल्ह्यातून चांगला मंत्रिमंडळात न्याय देण्यात यावा. परभणी जिल्ह्यातील सर्व नागरिकांची व सर्व भाविक भक्त तमाम जनतेची इच्छा आहे. यावर्षी का होईना परभणी जिल्ह्याला दोन दोन मंत्री मिळणार. दोन्ही पक्षाच्या नेत्यांना विचार करूनच आमच्या परभणीला न्याय देण्यात यावा. वीस वर्षाचा वनवास हा संपवण्यात यावा आणि परभणी जिल्ह्यात पालकमंत्री व राज्यमंत्री देऊन परभणी हा विकासासाठी जगात जर्मनी, भारतात परभणी करण्याची संकल्पना या दोन मंत्र्यांच्या माध्यमातून करण्यासाठी राज्य सरकारनं राज्य मंत्रिमंडळात यांचा समावेश करून आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी वीर वारकरी सेवा संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा राष्ट्रजन फाउंडेशन परभणी संस्थापक अध्यक्ष तथा अजितदादा देवेंद्र भाऊ या दोघांचे राजकीय कट्टर समर्थक राष्ट्रीय गोसेवक नितीन जाधव गोगलगावकर यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.